परवा पंचवीस तारखेला देऊरोड व चे वा पोनी नितीन पटांगरे यांना आणि त्यांचे ए पी आय आशिष यांना त्यांच्या गुप्त बातमीदारांनी बातमी दिली की एक इसम देवरोडमध्ये दे, मुकाईनगरच्या भागामध्ये दे, बनावट नोटा घेऊन येणार आहे त्याप्रमाणे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली साय्यान सापळा लावला त्यावेळी एक इसम त्याच्या हिरो होंडा शाईन गाडीवरून येत होता दिलेलं वर्णनाप्रमाणे असल्यामुळे त्याला तात्काळ ताब्यात घेतलं ताब्यात घेऊन त्याची अंगी घेतली असतं त्याच्याकडे साधारण एकशे चाळीस नोटा पाचशे रुपये दराच्या मिळाल्या सदरच्या नोटाच टीमचे इंचार्ज यांनी बारकाईनं निरीक्षण केलं असता त्या भारतीय चलनातील बनावट नोटा असल्याचं निष्पन्न झालं त्यानंतर त्याला घेऊन पोलिसला येऊन त्याचं इंट्रॉगेशन करण्यात आलं त्या इंट्रॉगेशन मध्ये त्यांनी सांगितलं की सदरच्या नोटा ह्या दोसरीमध्ये दिघी मॅक्झिन भाग आहे त्या ठिकाणी एका गाळ्यामध्ये प्रिंटिंग प्रेसर छापल्या जातात त्याचवेळी क्षणाचाही त्या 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 विलंब न लावता नितीन पटांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ एक टीम त्या ठिकाणी रवाना करण्यात आली त्या टीमने सदर भागाची चढती घेतली त्यावेळी सदर ठिकाणी एक ऑफसेट मशीन प्रिंटिंगला लागणारी शाई प्रिंटिंगला लागणारा मटेरियल आणि ज्या नोटा छापण्यासाठी जे खास पेपर लागतात ते पेपर आणि काही छापलेल्या नोटा असा तिथं मुद्दे आम्हाला आम्हाला मिळालेला आहे यामध्ये आतापर्यंत सहा आरोपी अरेस्ट करण्यात आलेले आहेत आणि पी सी घेऊन ते, ते सात दिवस पोलीस कस्टडीत आहेत आतापर्यंत इंटरनॅशनल कनेक्शन असं म्हणता येणार नाही कारण हे जे साही आरोपी आहेत ते आपले महाराष्ट्रीयन आरोपीच आहेत आणि त्यांनी प्रिंटिंग प्रेसवर या नोटा छापलेल्या आहेत सदरच्या नोटांना लागणारा जो पेपर आहे आरोपीकडे इंटरवॅक्शन केल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की सदरचा पेपर अली बाबा साईट आहे त्या साईटवरून वरून शिपमेंट मार्गे आलेला पेपर आहे करन्सी पेपर एवढी माहिती त्याच्याकडनं मिळालेली आहे अद्यापर्यंत वितरित केल्याच काही आलेलं नाहीये ना ना समोर आलेलं नाहीये ना ना आरोपीच्या म्हणण्यानुसार तो, आर तो पहिल्यांदाच नोटा द्यायला निघालेला होता की ऑब्शिप प्रिंटिंगची जी मशीन आहे त्यांनी एक सहा महिन्यापूर्वी आपल्या पुण्यातूनच खरेदी केली एकाकडून आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला कॉम्प्लेट छापायचे होते पण ते जागेचं कर्ज मशीनचं कर्ज वाढायला लागलं त्यामुळं आम्ही ह्या उद्योगात जायचं असं ठरवलं यामध्ये तो मुख्य आरोपी आहे त्याला त्याची माहिती होती डिझायनिंग वगैरे करण्याची की त्याच्या डोक्यातून कल्पना निघाली आणि सहा लोकांनी हा